शहादा दोंडाईचा रस्त्यावर माल ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर ट्रक चालक ट्रक सोडून पसार झाला आहे. धुळे तालुक्यातील रेवाडी येथील महेश आबा सोनवणे हे परिवारासह पानसे मल येथे ऊसतोडणी मजुरी करतात. ते शनिवारी दुपारी आपल्या दुचाकी क्रमांक एम एच अठरा सी डी सत्तर सहासष्टने आबा लालचंद सोनवणे यांना पानसे मल येथे भेटायला जात असतानाच काळाने त्यांच्यावर झडप घातली. हॉटेल भूषण समोर माल ट्रक क्रमांक सी जी शून्य चार एल पी अठ्ठ्याऐंशी साठ शहाद्याकडून दोंडाईच्याकडे जात होता. याला भरधाव दुचाकीने समोरून धडक दिल्याने यात ट्रकच्या चाकाखाली आल्याने महेशचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की यात दुचाकी ट्रकच्या दोन्ही चाकांमध्ये अडकली होती. दुचाकीचा पूर्ण चक्काचूर झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच शहादा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य करत ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. Shri news Shahada.